नमस्कार. लिंबू हा आपल्या आहाराचा एक अविभाज्य घटक आहे. साबुदाण्याची उसळ म्हणा किंवा पोहे म्हणा किंवा मसाल्याच्या भाज्या यांच्यासोबत लिंबू खाण्याची प्रथा आहे. म्हणूनच आजच्या भागामध्ये आपण बघूया लिंबाचे गुणधर्म काय आहे, लिंबू खाण्याचे काय काय फायदे होत असतात, त्याचबरोबर लिंबू अतिप्रमाणात खाल्ल्याने काय नुकसान होते आणि लिंबू खाण्याची योग्य पद्धत काय आहे. लिंबू जे आहे हे आम्लरसाचा आहे. आम्लरसाचा जरी असला तरी पचल्यानंतर याचा विपाक जो आहे तो मधुर होतो, म्हणजे शरीरावर परिणाम याचा मधुर रसाचा होत असतो. तसंच हा तीक्ष्ण गुणधर्माचा आहे, अनुष्ण आहे, म्हणजे शीतही नाही आणि गरमही नाही. त्याचबरोबर विषघ्न आहे, कृमिघ्न आहे, दीपन पाचन करणार आहे, वातघ्न आहे, कृमिघ्न आहे. शरीरामध्ये जे स्थूल कृमी असतात, जे पोटामध्ये असतात, त्यांचा नाश करण्याचं काम लिंबू करत असतं. ज्यांच्या पोटामध्ये जंत झाले आहेत अशा लोकांनी लिंबाची फोड सालासकट जर खाल्ली तर त्याचे कृमी कमी होत असतात. त्याचबरोबर सूक्ष्मकृमीसुद्धा. सूक्ष्मकृमी म्हणजे शरीरामध्ये कुठे पेशींमध्ये कुठे बॅक्टेरिया आहे, व्हायरस आहे, काही जीवाणू आहे, त्यांचा नाश करण्याचं सुद्धा काम लिंबू करत असतं. म्हणूनच लिंबू हा प्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करतो, कारण शरीरातले व्हायरस, बॅक्टेरिया आहे यांचा नाश करत असतो. त्याचबरोबर यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात आहे. व्हिटॅमिन सी जे आहे आयर्नच्या ॲब्सॉर्प्शनसाठी गरजेचं असते. म्हणजे आहारातून जेव्हा आपण आयर्नयुक्त आहार घेत असतो त्यातील आयर्न जे आहे ॲब्सॉर्प्शन होण्याकरता व्हिटॅमिन सीची गरज असते. म्हणून लिंबू घेतल्यामुळे आयर्न ॲब्सॉर्प्शन चांगल्या प्रकारे वाढतं आणि त्याचबरोबर ह्या कृमींचा नाश झाल्यामुळे, या बॅक्टेरियाचा, व्हायरसचा नाश झाल्यामुळे आपली प्रतिकारशक्तीही चांगल्या प्रकारे वाढते. याचा दुसरा फायदा हा आहे की हा विषघ्न आहे. शरीरामध्ये काही विषाक्त घटक आहेत त्यांचा नाश करण्याचं काम, त्यांना शरीराबाहेर काढण्याचं काम लिंबू करत असतो. आता शरीरातील विषाक्त पदार्थ म्हणजे काय, जे शरीराला अनावश्यक आहेत ते विषाक्त पदार्थ असतात. शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलं आहे, म्हणजे ट्रायग्लिसराईड आहे, कोलेस्ट्रॉल वाढलं आहे, हे विषाक्त पदार्थ आहे, कारण तो शरीराला उपयोगाचा नाही, अतिरिक्त आहे ते. दुसरं, शरीरामध्ये युरिक ॲसिड वाढलेलं आहे. युरिक ॲसिड वाढून वाढून त्याचे स्टोन झाले आहे किंवा ऑक्झिलेट किडनीमध्ये साठले आहेत, त्याचे स्टोन झाले आहेत. अशा कंडिशनमध्ये त्याचबरोबर फॅट्स जास्ती प्रमाणात वाढलं आहे जे अनावश्यक आहे. अशा कंडिशनमध्ये सुद्धा लिंबू जेव्हा आपण घेतो, तसंच आहारामधून जे आपलं विष शरीरामध्ये जातं, आहारामधून विष कसं जातं, जे आपण धान्य आहे, भाजीपाला आहे, हे शेतामध्ये त्यावर केमिकलयुक्त फवारणी केली जाते आणि आपल्या आहाराद्वारे हे केमिकल्स शरीरामध्ये जात असतात. तसंच बाहेरचं प्रदूषण आहे त्यामुळे पाण्यातून जात असतात. त्याचबरोबर काही लोक खूप ड्रिंक करतात, अल्कोहोल घेतात किंवा स्मोकिंग करतात, त्यामुळे विषाक्त घटक शरीरामध्ये जातात. तर हे विषाक्त घटक शरीराबाहेर काढण्याचं काम, त्यांचा नाश करण्याचं काम हे लिंबू करत असतं. म्हणून शरीर शुद्ध करण्याचं काम, डिटॉक्स करण्याचं काम हे लिंबू करत असतं.
जसं मी आधी सांगितलं की युरिक ॲसिड वाढलेलं असेल किंवा किडनी स्टोन झालेला आहे, ऑक्झिलेटमुळे किडनी स्टोन झाला आहे किंवा युरिक ॲसिड वाढल्यामुळे स्टोन झाला आहे, तर अशा कंडिशनमध्ये लिंबू पाणी घेतल्यामुळे हे जे युरिक ॲसिड आहे कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर किडनी स्टोनही जे असतात त्यांचंही भेदन होऊन ते शरीराबाहेर जाण्यास मदत होत असते. त्यामुळे किडनीवर जो अतिरिक्त भार येत असतो तो कमी करण्याचंही काम लिंबू करत असतो. लिंबू जे आहे हे आपलं जी तृष्णा आहे म्हणजे आपली तहान जी आहे त्याचं शमन करणार आहे. सारखं सारखं तहान लागत आहे तर अशा वेळेला लिंबू पाणी पिल्याने आपली तहान जी आहे ती शमन होत असतं. म्हणूनच उन्हाळ्यामध्ये लिंबू पाणी आपण जास्ती प्रमाणात वापरत असतो. किंवा लिव्हरवर फॅट्स जास्ती डिपॉझिट होतात म्हणजे तेही अतिरिक्त घटक आहे. तर फॅटी लिव्हरच्या कंडिशनमध्ये जर तुम्ही दिवसातून 2 ग्लास लिंबू पाणी कंटिन्यू पिलं 3 महिने तर तुमचं फॅटी लिव्हर जे आहे हेही नॉर्मल होण्यास मदत होत असते. लिंबू जे आहे हे विषाक्त घटक बाहेर काढण्यासाठी मदत करत असतो, त्यामुळे लिव्हरवरचा ताण कमी होतो. त्याचबरोबर लिव्हरचे वरचे जे फॅट आहे त्याचंही तेही कमी होण्यास मदत होत असते आणि म्हणून फॅटी लिव्हरमध्ये लिंबू पाणी पिण्यास सांगितलं जातं. लिंबूचा आणखी एक महत्त्वाचा फायदा हा आहे की पचनतंत्राचाच खूप चांगल्या प्रकारे फायदा होत असतो. तुम्हाला अपचन आहे, भूक लागत नाही आहे, रुची नाही आहे, खाण्याची इच्छा होत नाही आहे, पोट भरल्यासारखं वाटतं, अजीर्ण आहे म्हणजे आधीचाच आहार व्यवस्थित पचलेला नाही, पोट जड आहे, पोटामध्ये गॅसेस झालेला आहे, पोट फुगलेलं आहे किंवा आम्लपित्ताचा त्रास आहे, अग्निमांद्य आहे म्हणजे अग्निमांद्य म्हणजे तुमची पचनशक्ती जे कमी झालेली आहे त्यामुळेच आपल्याला खाण्याची इच्छा होत नाही, भूक लागत नाही अशा कंडिशनमध्ये, त्याचबरोबर पोट साफ होत नाही अशा कंडिशनमध्ये सुद्धा लिंबू पाणी हे खूप फायदेशीर ठरतं. आता पोट साफ होत नाही त्यामध्ये तर हे फायदा देतच देतं, मात्र पोट अति प्रमाणात जास्ती साफ होत असेल, लूज मोशन होत असेल तर अशा विरुद्ध आजारामध्ये सुद्धा लिंबू फायदेशीर ठरतो. लूज मोशनमध्ये सुद्धा लिंबू पाणी घेतल्याने लूज मोशन कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर लूज मोशनमध्ये गेले शरीरातील जे पाणी जातं त्यामुळे शरीरामध्ये जे इलेक्ट्रोलाइट्स इम्बॅलन्स होत असतं ते बॅलन्स करण्याचं काम लिंबू पाणी करतं. संपूर्ण पचनतंत्र जे आहे हे सुधारण्याचं काम लिंबू करत असतो. लिंबू जे आहे हे आम्लरसाचं आहे आणि आम्लरस जो आहे हा हृदय सांगितलेला आहे. हृदयाचं कार्य सुधारण्याकरता सुद्धा लिंबू हे मदत करत असतो. जसं मी आधी सांगितलं की हा विषाक्त पदार्थ शरीराबाहेर काढतं, शरीर डिटॉक्सिफाय करण्याचं काम करत असतं, त्यामुळे रक्त शुद्ध होतं, रक्तप्रवाह चांगल्या प्रकारे होतो. त्याचबरोबर यामध्ये पोटॅशियम आहे जे ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यास मदत होत असते आणि त्यामुळे हृदयाचंही आरोग्य टिकून राहण्यास मदत होत असते. निरोगी हृदय पाहिजे असेल तर आतापासूनच जेवणामध्ये एक लिंबूची फोड तुम्ही नक्की घ्या आणि तशी जर खाल्ल्या नसेल तर त्यावर थोडंसं सैंधव मीठ घेऊन खा, छान लागतं.
तसंच इम्युनिटी बूस्टर आहे. आता इम्युनिटी बूस्टर कसं आहे, तर यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर आयर्नचं ॲब्सॉर्प्शन वाढवतो. तिसरं म्हणजे आपल्या शरीरातील विषाक्त पदार्थ बाहेर काढण्याचं काम करतं, जे कृमी आहे त्यांचा नाश करतो, जीवाणू आहे, बॅक्टेरिया आहे यांचा नाश करण्याचं काम लिंबू करत असतो आणि त्यामुळेच आपली प्रतिकारशक्तीही वाढवण्यास हे मदत करत असतं. रक्त शुद्ध करण्याचं काम करत असतं, त्यामुळे त्वचा रोगामध्ये हे फायदेशीर ठरतं. ज्यावेळेला लिंबू पाणी तुम्ही नियमित घ्याल त्यावेळेला तुम्हाला जाणवेल की तुमची जी त्वचा जी आहे ही तजेलदार झालेली तुम्हाला दिसेल. लिंबू खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, मात्र अतिप्रमाणात जर आपण लिंबू घेतलं तर त्याचे काही नुकसानही आपल्या शरीरावर होत असतं. लिंबूच काय, कुठलाही पदार्थ अतिप्रमाणात घेतल्याने त्याचं नुकसान आपल्याला होत असतं, कारण अति सर्वत्र वर्ज्य आहे तसं सांगितलेलं आहे. त्यामुळे लिंबूही हे प्रमाणातच खायला पाहिजे. ते उपाशीपोटी लिंबू पाणी बरेच लोक घेतात वजन कमी करण्यासाठी. तर लिंबू जे आहे आंबट आहे, आम्ल पदार्थ उपाशीपोटी घेतल्यामुळे आपल्या शरीरातील ॲसिड्स वाढतात आणि पित्ताचा त्रास वाढतो. म्हणूनच लिंबू खायचं असेल किंवा लिंबू पाणी प्यायचं असेल तर तुम्ही दुपारच्या वेळेला घ्या, किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लिंबाचे एक चौथकर फोड रोजच्या जेवणामध्ये ठेवा. हे तुमचं आहाराचं पचन करण्यास मदत करेल आणि त्याचे फायदेही आपल्याला मिळतील. बऱ्याचशा हार्ट पेशंटला जेवताना लिंबू घेण्यासाठी सांगितलं जातं, ते याच कारणासाठी. दुसरं म्हणजे लिंबू अतिप्रमाणात घेतल्यामुळे हे एक तर आंबट आहे, तीक्ष्ण आहे, त्यामुळे आपल्या हाडांवर याचा वाईट परिणाम होतो, हाडांची झीज होऊ शकते, कारण हे भेदन करण्याचं काम करत असतं. केसांनाही आपल्या हे नुकसान करत असतं. त्याचबरोबर जर तुम्ही नियमित लिंबू पाणी पिलं तर दातावरचं जे इनॅमेल आहे ते डॅमेज होत असतं, दात आहे हे पिवळे पडायला लागतात, वरचं कवर डॅमेज होत असतं. म्हणूनच लिंबू पाणी पिल्यानंतर एक घोट साधं पाणी पिऊन तुम्ही गुळणा करा किंवा स्ट्रॉने लिंबू पाणी पिण्यास सांगितलं जातं. तर ह्या प्रकारे जर तुम्ही काळजी घेतली तर लिंबू नक्कीच तुमच्यासाठी आरोग्यदायी ठरेल.